विशाळगडावरील अतिक्रमण काढण्यासंदर्भात चार दिवसांपूर्वी गडाच्या पायथ्याला आंदोलन झालं होतं. त्यावेळी काही समाजकंटकांनी गजापुरातील मुस्लिम कुटुंबियांच्या घराचं आणि वाहनांचं प्रचंड नुकसान केलं. विशाळगडावरील दंगल म्हणजे पूर्वनियोजित कट आहे असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी केलाय. या प्रकरणाची निवृत्त न्यायाधीशांमार्फत चौकशी होण्याची मागणी विशेष पोलीस महासंचालक कार्यालयातील अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे देण्यात आली.
विशाळगड अतिक्रमण मुक्ती आंदोलनाला हिंसक वळण लागलंय. त्यानंतर आज शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयात निवेदन देण्यात आलं. सत्ताधाऱ्यांकडून गलिच्छ राजकारण सुरू असून जाणून बुजून जातीय तेढ निर्माण केली जाते असा आरोप शिवसेना उबाठा गटानं केलाय. विशाळगडासह राज्यातील सर्वच गडकिल्ल्यांवरील अतिक्रमणं निघाली पाहिजेत, मात्र त्यासाठी हिंसेचा मार्ग योग्य नाही. विशाळगडावरील दंगल पूर्वनियोजित कट आहे. जिल्हा आणि पोलीस प्रशासनाचा निष्काळजीपणा आहे. त्यामुळे संबंधित पोलीस उपाधीक्षक आणि निरीक्षक यांना निलंबित करावं, तसंच जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांची निवृत्त न्यायाधीशांमार्फत चौकशी करावी अशी मागणी उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार, विजय देवणे, माजी आमदार उल्हास पाटील, सुजित मिणचेकर, शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांनी निवेदनाद्वारे केली आहे. या मागणीचं निवेदन विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयातील निरीक्षक शशिराज पाटोळे यांना देण्यात आलं. यावेळी हर्षल सुर्वे, संजय चौगले, सुनील शिंत्रे, वैभव उगळे, माजी नगरसेविका प्रतिज्ञा उत्तुरे, स्मिता सावंत, पूनम फडतरे, प्रेरणा बाकले, हर्षल पाटील, अवधूत साळोखे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.